६३व्या वर्षी काश्मिर-टू-कन्याकुमारी सर करणारे इचलकरंजीचे गोंदुकुपे यांचे इचलकरंजीत जल्लोषात स्वागत. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित फिट इंडिया अंतर्गत काश्मीर ते कन्याकुमारी K2K cycle रॅलीत इचलकरंजीचे कृष्णात गोंदुकुपे यांनी इतिहास रचला. तब्बल 16 दिवसात 4500 किलोमीटर अंतर पार करत 63व्या वर्षी हे अंतर पार करणारे देशातील सर्वात वयस्कर सायकलपटू ठरले. कोल्हापूर जिल्ह्यातून या राष्ट्रीय उपक्रमासाठी निवड झालेल्या ते एकमेव सायकलपटू होते. देशभरातील 150 पैकी 121 सायकलपटूंनी ही चुनौतीपूर्ण रॅली पूर्ण केली असून त्यामध्येही गोंदुकुपे हे सर्वात ज्येष्ठ सहभागी ठरले. इचलकरंजीत आगमन होताच त्यांच्या स्वागतासाठी भव्य मिरवणूक काढण्यात आली. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून शहरातील दौऱ्यास सुरुवात झाली. यावेळी रिंगण फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन खोंद्रे यांनी स्वागत केले, तर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. फिटनेस, एकात्मता आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देणारी ही मिरवणूक शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण करणारी ठरली. कार्यक्रमास मनोज साळुंखे, क्रीडा अधिकारी सूर्यकांत शेटे, के. के. कांबळे, श्यामागोंडा पाटील, अमर माने, संजय कांबळे, शिवाजी शिंदे, सुवर्णा तिवारे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान गोवा येथे झालेल्या इंटरनॅशनल हाफ आयर्नमॅन स्पर्धेत विजेते ठरलेल्या ॲडव्होकेट जिया शेख व किसन अकतंगे रहाड यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.